दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष अन्न औषध व प्रशासन कॅबिनेट मंत्री म्हणून नुकतेच विराजमान झालेले दिंडोरीचे आमदार नरहरी चिरवाळ यांचा भव्य नागरी सत्कार पंचवीस डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता दिंडोरी येथील लॉन्स मध्ये ठेवण्यात आल्याची माहिती राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष राजेंद्र ओफाडे यांनी दिली आहे दिंडोरी तालुक्याला पहिल्यांदाच मंत्रीपदाची संधी मिळाल्याने नरहरी जिरवाळ यांचा तालुक्यातील नागरिकांच्या वतीने व कार्यकर्त्यांच्या वतीने भव्य दिव्य सत्कार सोहळा संपन्न होणार आहे या सत्कार सोहळ्याला तालुक्यातील जिल्ह्यातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत तरी मतदार संघातील जनतेने मोठ्या संख्येने पंचवीस डिसेंबरला सायंकाळी चार वाजता संस्कृती लॉन्स दिंडोरी या ठिकाणी उपस्थित राहावे असे आवाहन महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले आहे या दरम्यान सत्कार सोहळ्यासाठी येणाऱ्यांनी शाल व गुच्छा आणण्यापेक्षा गरजू विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य आणावे असे आवाहन देखील नरहरी जिरवाळ यांनी केले आहे